आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर तंत्र आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दिवाळीनंतर दोन दिवसात आचारसंहिता जाहीर होईल, त्यामुळे आपण निवडणुकीच्या तयारीला लागू, दिवाळीचा फायदा करून घ्या, लोकांना भेटून संपर्क वाढवा, असा कानमंत्र पाटील यांनी भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात कार्यकर्त्यांना दिलाय. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात बोलताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूवरून उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केले आहेत. यावर मी गद्दार, नमक हराम आणि हरामखोरांना उत्तर देत नाही, अशा कडवट शब्दात उद्धव ठाकरे यांनी कदमांच्या टीकेला प्रत्युत्तर देणं टाळलंय. तर अनिल परब यांनी कदमांचे आरोप खोटे असून त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं म्हटलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत आहेत. महिला बालविकास विभागाने याची दखल घेतली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुकर होईल, असं अदिती तटकरेंनी म्हटलंय. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रात तीन ते सात ऑक्टोबर दरम्यान चक्रीवादळाचा इशारा दिलाय. अरबी समुद्रावर येणारं हे या वर्षातील पहिलं चक्रीवादळ असून श्रीलंकेने याला चक्रीवादळ शक्ती नाव दिलंय. याचा परिणाम मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जाणवेल. ताशी पंचेचाळीस पंचावन्न किलोमीटर वेगाने वारे वाहतील. पाच ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर उंच समुद्राच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. तामिळनाडू आणि मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ आणि नेक्स्ट्रो डी एस कफ सिरपवर बंदी घालण्यात आली आहे. या सिरपमुळे मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे अकरा मुलांचा मृत्यू झाल्याचं मानलं जात आहे. यात विषारी रसायन मिसळलेलं असल्याची पुष्टी तामिळनाडू सरकारने केली आहे. दरम्यान केंद्र सरकारने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना एक सल्ला जारी केलाय, ज्यात दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना खोकला आणि सर्दीची औषधं देऊ नयेत असं म्हटलंय. दोन वर्षांपासून सुरू असलेले इस्रायल हमास युद्ध आता थांबण्याच्या मार्गावर आलंय. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांचा वीस कलमी शांतता करार हमासने मान्य केलाय. हमासने घोषणा केली की ते ट्रम्प यांच्या योजनेत नमूद केल्याप्रमाणे सर्व कैद्यांना सोडण्यास तयार आहेत आणि गाझावरील नियंत्रण सोडण्यास देखील तयार आहेत. यानंतर ट्रम्प यांनी इस्रायलला गाझामध्ये त्वरित हल्ले थांबवण्याचं आवाहन केलंय. जपानला पहिली महिला पंतप्रधान मिळणार आहे. सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाने माजी आर्थिक सुरक्षा मंत्री साने ताकाची यांची अध्यक्षपदी निवड केली आहे. जपानमध्ये बहुमत असलेल्या पक्षाचा अध्यक्षच पंतप्रधान होतो, त्यामुळे त्या पुढच्या पंतप्रधान होतील हे जवळजवळ निश्चित आहे.
पाच वर्षांपासून निलंबित असलेल्या भारत आणि चीन देशांमधील थेट उड्डाणे आता पुन्हा सुरू होणार आहेत. इंडिगो सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आपली उड्डाण पुन्हा सुरू करणार आहे. हा निर्णय दोन्ही देशांमधील हळूहळू सामान्य होत असलेल्या संबंधांचा आणि अलीकडच्या राजनैतिक प्रयत्नांचा परिणाम आहे. मराठा चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. पिंजरा सिनेमात आपल्या नृत्य कौशल्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन झालंय. त्या सत्याऐंशी वर्षांच्या होत्या. त्यांच्या निधनाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीने एक तेजस्वी नक्षत्र गमावलंय. सिनेसृष्टीतील अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली असून त्यांचं योगदान विसरता येणार नाही अशा भावना व्यक्त केल्या आहेत. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिला सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर पार पडला. हा सामना भारतीय संघाने तिसऱ्या दिवशी एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी जिंकलाय. या सामन्यात अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या रवींद्र जडेजाला सामनावीर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय.